अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर भेंडवळची घटमांडणी संपन्न. चंद्रभान महाराजांच्या वंशज यांनी पार पाडली घटमांडणीची प्रक्रिया. उद्या 11 मेच्या सकाळी वर्तविला जाणार मांडणीतून अंदाज. गेल्या 3.5 वर्षाचा इतिहास असलेल्या चंद्रभान महाराजांच्या घटमांडणीची आज विधिवत मांडणी करून त्यांचे वंशज यांनी प्रक्रिया पार पाडली. शेतकरी बहुप्रतिष्ठित असलेली भेंडवळची घटमांडणी आज करण्यात आली. सूर्यास्ताच्या वेळी चंद्रभान महाराज यांचे वंशज पुंजाजी महाराज व सारंगधर महाराजांनी भेंडवळ गावाबाहेर एका शेतात घटमांडणीची प्रक्रिया पूर्ण केली. उद्या सकाळी सूर्योदयाच्या वेळी या घटमांडणीचे भाकीत निरीक्षण करून करण्यात येणार आहे. आगामी वर्षभराचे शेतीसंबंधी, पावसासंबंधी तसेच राजकीय संबंधीचे भाकीत यावेळी होणार आहे. यावेळी विदर्भ, मराठवाडा व खानदेशातील शेकडो शेतकरी यांची उपस्थिती लाभणार आहे. उद्या 11 मेच्या सकाळी सूर्योदयावेळी नेमके काय अंदाज व्यक्त होतात हे जाणून घेण्यासाठी आज रात्री परिसरासह राज्यभरातून शेतकरी व राजकीय नेते भेंडवळ येथे मुक्कामी असणार आहेत. यावर्षी पीक परिस्थितीचा अंदाज, पाऊस, देशाची आर्थिक व राजकीय स्थिती, पृथ्वीवर येणारे संकट, परकीय शत्रूंचा पासून होणारा धोका यासह पिकांसंबंधी भाकीत उद्या सकाळी समोर येणार आहे. सायं दैनिक खबरे शामतकसाठी संपादक अशोक जसवानी, भेंडवळ, बुलढाणा.